नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, वज्रधारी न्यूजमध्ये आपले स्वागत. सुहास बाबर तुमच्यात धमक असेल तर या मैदानात मी आहे ना, वैभव पाटलांचे खुले आव्हान. सुहास बाबर 2019ला तुम्हीच मैदानात या, मी आहे ना, असे खुले आव्हान देत सत्ता आहे म्हणून उगाचच मस्तवालपणे वागणं बरं नव्हे, असा सबुरीचा सल्ला विट्याचे माजी नगराध्यक्ष vaibhav patil यांनी सुहास बाबर यांना दिलाय. विट्यात सत्ताधारी लोकांची दहशत आहे, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला जातोय, आता त्रास द्याल तर गाठ माझ्याशी आहे, असा इशारा सुहास बाबर यांनी Patil गटाला दिला होता. त्याला प्रत्युत्तर देताना सुहास बाबर यांचे सर्व आरोप खोडून काढत बाबर हे सवंग लोकप्रियतेसाठी खोटं बोलत असून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करत असल्याचे Patil यांनी म्हटले आहे. बाबर यांनी आधी आपलं कर्तृत्व सिद्ध करा, मग दुसऱ्यावर आरोप करा, असा पलटवार त्यांनी केलाय. तुमचा आम्ही 2 वेळा पराभव केलाय याची जाण ठेवा. सत्ता आहे म्हणून उगाचच मस्तवालपणे वागणं किंवा जमिनीवर न चालणं बरं नव्हे, जरा शिस्तीने चला. तुमच्याकडे 10 महिने आहेत, आमच्याकडेही 10 महिने आहेत, तेव्हा बघूया की कोण किती पाण्यात आहे, असा सबुरीचा सल्ला vaibhav patil यांनी सुहास बाबर यांना दिलाय. चला तर पाहूयात vaibhav patil काय म्हणतायत.
आपल्या पत्रकार बंधूंचं मी इथं स्वागत करतो. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण इथं उपस्थित राहिला आणि आम्हाला आमचं मत मोकळ्यापणाने व्यक्त करा एक व्यासपीठ उपलब्ध इथं करून दिलं, त्याबद्दल मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, आमच्या सर्व पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो. गेल्या महिन्याभरामध्ये Sangli जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास बाबर विविध ठिकाणी जाऊन आमच्यावरती जे तथ्यहीन आरोप करतायत त्याला उत्तर देण्यासाठी आजची आम्ही ही प्रेस इथं बोलवलेलं आहे. आमचं त्यांच्या त्या वक्तव्यावरती सगळ्यात पहिल्यांदा असं म्हणणं आहे की आपण आधी स्वतःचं कर्तृत्व काय तर करून दाखवावं आणि मग दुसऱ्यावरती टीका करावी. वडिलांनी केलेल्या कामाचं किंवा वडील जे काय करतात त्याचं श्रेय आपण स्वतः घ्यावं आणि आमच्यावरती कुठेही तथ्यहीन पद्धतीने टीका करावी याचा आम्ही सगळेजण निषेध करतो. विषय सगळ्यात असा महत्त्वाचा आहे की आपण एवढ्या चांगल्या पदावरती काम करताय ह्या तालुक्यासाठी, या मतदारसंघासाठी, त्या पदाच्या माध्यमातून आपण काय वेगळं करू शकलो का, करू शकतो का, आणि करण्याची नैतिक जबाबदारी तुमच्यावर असताना उगाचच कुठं तर जाऊन दहशत करतायत, असं करतायत, विट्यातली दादागिरी मोडून काढतो वगैरे वगैरे, हे जे काय तुम्ही बोलताय हे अत्यंत म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखं होतंय असं आमचं म्हणणं आहे. राजकारण राजकारणा पद्धतीनं होत राहतं, आज पण आपण सगळेजण करत आलो आहे. माझे वडील पण गेल्या 10 वर्ष पाठीमागं आमदार म्हणून काम करत होतं, परंतु त्यांच्या त्यांच्या स्टँडर्डनं, त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांनी केलेल्या कामाचं मार्केटिंग त्यांना करायचा अधिकार होता. आम्ही एखाद्या वेळी त्यांचं काम एखाद्या ठिकाणी सांगत होतो, परंतु विरोधात जे कोण माझे आमदार काम करत होते त्यांच्याबद्दल किंवा मग आणखीन कुठल्या तर ह्याच्याबद्दल उगाचच खाली जाऊन टीका करायचं आजपर्यंत आम्ही नेहमीच टाळलं. आणि हा एक संस्काराचा भाग आहे. कुणी कुणाबद्दल बोलावं त्याला तेवढं बोलण्याचं ॲबिलिटी किंवा तेवढी त्याच्याकडे सक्षमता आहे की नाही हा सुद्धा विषय फार महत्त्वाचा असतो. आता माझ्यासारख्या उगाच आता आता असणाऱ्या आमदारांच्याबद्दल उगाचच कुठल्या तर विषयावरती ते काय तर बोलतायत, ते करतायत काम, त्याच्यावरती उगाच नाहक टीका करत बसणं आणि त्यांना बोलून आपला मोठापणा दाखवणं हे आमच्या काय संस्कारात नाही आहे. आणि माझ्यामते तुमच्यात पण तसे संस्कार नसावेत. आपण एका चांगल्या घरात जन्म घेतलेला आहात, चांगलं तुम्हाला नशिबानं तुम्हाला चांगल्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर आपलं कर्तृत्व सिद्ध करावं आणि मग असल्या गोष्टीवरती चर्चा करावी असं माझं म्हणणं आहे. परवा सांगोल्यामध्ये काय तर एक कार्यक्रम झाला, त्या सांगोल्याच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी तेच एक गोष्ट सांगितली की दहशत आहे सांगोल्यामध्ये सुद्धा. परवा विट्यामध्ये ते कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी सुद्धा सांगितलं की विट्यातली दादागिरी मोडून काढायची आहे. काल कुठंतरी त्या लिंक रोडला काय तर कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये सांगितलं मी तुमच्या पाठीशी आहे, कोण येतंय त्याला अंगावर घेईन शिंगावर घेईन वगैरे वगैरे काय काय बऱ्याच गोष्टी सांगितल्या. मी त्यांना जाहीर असं आव्हान करतो, असं कुठल्या जर कार्यकर्त्याच्या बाबतीमध्ये दादागिरी वजा आमच्याकडून काय झालं असेल तर त्या कार्यकर्त्यांना तुम्ही प्रेक्षासमोर आणा, त्याला तुमच्या समोर आणा, त्यांना सांगावं कुठं बाबा कशा पद्धतीत दादागिरी केली, काय त्याला कोण काय बोललं का, कुठं त्याला अडवणूक झाली का, त्याला वेगळ्या प्रकारे काय कोण काय सांगितलं का. उगाचच सवंग लोकप्रियतेसाठी उगाचच कुणाला तरी बदनाम करणं, कुणाच्याबद्दल काय तर स्टेटमेंट करणं, आता हे लोक काय सहन करून घेत नाहीत. इतकी प्रगल्भ लोकशाही या देशामध्ये की कुणी कुणाचंही माप काढू शकतो, इथंपर्यंत ठीक आहे, पण उगाचच काय तर खोटं बोलणं, सातत्यानं बोलणं आणि कुठंतरी लोकांच्या मनामध्ये काय तर संभ्रम निर्माण करणं, ही जे काय तुम्ही खेळ करताय हा खेळ जुना झालाय. पाठीमागच्या वेळी 2014 थोडी लोक याच्यामध्ये भुलले असतील, लोकांना वाटलं असेल, पण एक फंडा एका वेळी चालतो, प्रत्येक निवडणुकीला तोच फंडा कधी चालत नाही आणि ह्या निवडणुकीला कर्तृत्वाचा फंडा चालेल. तुम्हाला मिळालेल्या सत्तेचा तुम्ही काय वापर केला, कशा पद्धतीने या मतदारसंघात काम केलं, काय लोकाभिमुख काम करू शकला, ह्याचा जाब लोक विचारतील. आणि 10 महिन्याचा कालावधी आहे. मी तुम्हाला जाहीर आव्हान करतो, जाहीर खुल्ला आव्हान करतो, 10 महिने तुमच्याजवळ पण आहेत आणि 10 महिने माझ्याजवळ पण आहेत. आणि खरंच जर तुमच्या धमक असेल आणि खरंच काहीतरी तुम्ही केलेल्याचं काहीतरी तुम्हाला वाटत असेल मी एवढं काम करू शकलो, एवढं चांगल्या पद्धतीनं माझा संपर्क आणि काय काय आहे, गोड बोलून मग कुणाला तर कुरवाळलं असेल आणि काय केलं असेल, हे सगळं जर तुमची स्ट्रॅटेजी स्टॅटिस्टिक हे सगळे असतील, माझं खुलं आव्हान आहे की 2019ला तुम्हीच मैदानात या. मी आहे ना. सदाशिव Patil ज्यावेळी म्हणतात मी मैदान मारणार, त्यावेळी नुसतं एवढं बोलल्यावर जर एवढा मोठा कार्यक्रम तुम्हाला घ्याप लागत असेल, वाढदिवसाचा तो आज तागायत कधी घेतला नाही, एवढ्या वर्षात एवढा वाढदिवस. मला म्हणजे आश्चर्य वाटायसारखी गोष्ट आहे. मला पहिल्यांदा मी पण 12-13 वर्ष या तालुक्यामध्ये परिसरामध्ये काम करतो, या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करतो. इतका वाढदिवस कधीच अनिल भाऊंचे झाला नाही मोठा, एवढा ह्या वर्षी घेतला. वाढदिवस घेण्याबद्दल नाही, कुस्ती मैदान घेतलं त्याला लोक जमले, कारण की जॉर्जिया आणि भारतची लढत होती, देश अभिमान सगळ्यांना आहे, लोक ते बघायला गेले आणि त्या जमलेल्या गर्दीला जर तुम्हाला वाटत असेल की मग आम्ही मैदान मारलं किंवा काय काय काय, तर अजून वेळ आहे बाबांनो, अजून लोक मतदान करणार आहेत ना, अजून 10 महिन्याचा कालावधी आहे, जाऊया ना लोकांच्या समोर. आणि मला परवा माझ्या ते चंद्रकांत दादांनी पण सांगितलं जरा शिस्तीत चला, आहे का, 2024ला आपण बघू, अजून अनिल भाऊ आहेत वगैरे असं काय ते चंद्रकांत दादा पण म्हणले. वेळ आहे ना, नसेल फारच गडबड असेल आम्ही तयार आहोत. आणि सत्ता असणं आणि नसणं याचा कधी आम्ही विचारच केला नाही. 1967ला कैलासवासी हनुमंतराव साहेबांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली. काहीही इन्फ्रास्ट्रक्चर नसताना ह्या मतदारसंघामध्ये असं काहीही नेटवर्क नसताना हनुमंतराव साहेबांनी धाडस केलं. 3 वेळा पडले, पडल्यामुळे बांगड्या फुटत नाहीत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं, तुमचा आम्ही आत्तापर्यंत सलग 2दा पराभव केला आहे, त्याची कुठेतरी जाणीव तुम्हाला असली पाहिजे. उगाचच आता मिळालेल्या सत्तेचं उगाच एवढं मस्तवानपणे आणि एवढं त्याचं काहीतरी म्हणजे काय नाही, हा जमिनीवरती पाय नाहीत असं वागणं बरोबर नाही. लोक जाणत असतात, लोक आपल्याकडे बघत असतात, आपण वागायचं कसं हे आपल्याला कळालं पाहिजे. आणि तुम्ही तरी म्हणजे उपाध्यक्षांना तर जाहीर मी सांगतो की थोडंसं शिस्तीत जाऊया, वेळ आहे, 10 महिने तुमच्याकडे पण आहेत, 10 महिन्यात तुम्ही तुमच्या पद्धतीने चला, आम्ही आमच्या पद्धतीने चालतो, आणि मग बघूया ना निवडणुकीला कळेल ना कोण किती पाण्यामध्ये आहे आणि कोण कशा पद्धतीनं काम करते. सांगोल्यात पण त्यांनी सांगितलं दहशत आहे. आता सांगोल्यात कशी आहे दहशत? सांगोल्या गावात आत्तापर्यंत सुशांत देवकर तुमचे फॉलोअर्स होते नाही का? त्या सांगोल्या गावचा मागच्या 3 निवडणुकीचा जर इतिहास काढला तर 700-700 मतं एकाच गावात तुम्हाला मिळत होते, आम्हाला कुठे 10, 15, 20, 50, 60 मतं मिळत होती. आता तिथं जर हे झालं, सुशांत देवकर तुमच्यापासून निसटले की तिथं दहशत चालू झाली. बापूराव पैलवान नागेवाडीचे तिथनं बाहेर पडले की दहशत चालू झाली. दिलीप बागल लेंगऱ्यातनं बाहेर पडले की दहशत चालू झाली. आमचे महेश दाजी तिथनं बाहेर पडले की दहशत चालू झाली. म्हणजे तुम्ही एका बाजूला म्हणता आमची पार्टी लोकशाही आहे, हुकुमशाही नाही आहे, मग ही लोक बाहेर का पडतायत? विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या बरोबर असणारे मग दिलीप बागल असतील, सुशांत देवकर असतील, बापूराव पैलवान असतील, शंकरनाना मोहिते असतील, नितीन जाधव असतील, रविदादा कदम असतील, महेशदाजी कदम असतील, समाधान Patil असतील, पोपट शिंदे कुर्लीचे असतील आणि आणि असंख्य कार्यकर्ते, राहुल गुरव आमचा खरसुंडीचे असतील, किती कार्यकर्ते तुमच्यापासून बाहेर पडले.
ही कशाचं लक्षण आहे? लोकशाहीचं लक्षण आहे. ही जर लोकशाहीचं लक्षण असेल तर योग्य चाललंय, तुम्ही ट्रॅकवरती आहात. त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा सांगतो की आधी आपल्या खाली आमदार किती आहेत हे बघावं. आणि खरीच लोकशाही असते तर सुशांत देवकरच्या मंडळी त्या ताई आत्ता सभापती पाहिजे होत्या. आणि कर्तृत्वाचं जर बोलायचं झालं तर मी त्यांना मागं पण खुलं आव्हान आम्ही दिलं होतं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये, तुम्ही भाळवणी पंचायत समिती गटामध्ये उभा राहा. विशाल Patil आम्ही उमेदवार तिथं जाहीर केली होती, मग तुम्ही अर्ज का भरले नाही तिकडे? तुम्ही जर उपसभापती म्हणून त्या 5 वर्षात इतकं प्रचंड काम केलंय आणि मी लोकांच्या अभिमुख काम केलं आणि मी लोकांच्यात आहे म्हणून जर तुम्ही म्हणत असाल, मग तिथं अर्जच का भरला नाही? मग त्यावेळी आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे ना. त्यावेळी मी जिल्हा परिषदला उभा राहतोय, नागेवाडी गटातून उभा राहतोय, हे कोणाच्या मायच्या लालमध्ये हिंमत असेल तर त्याने नागेवाडी जिल्हा परिषद गटामध्ये यावं, मी त्याला खुलं आव्हान देतो की माझ्या कर्तृत्वावर मी तिथं निवडून येतो. तसं तर सांगायला पाहिजे होतं ना. मी अमोल बाबरचं धन्यवाद मानेन की विट्यासारख्या ठिकाणी जिथं आमची दहशत आहे, असं सगळं वातावरण आहे आणि इतकं आमचं सगळं असताना तो धाडस करतोय 2-2 वेळा उभा राहायचं. तुम्ही का पळ काढताय? तुम्ही कशासाठी घाबरताय? आणि कर्तृत्व असं तर घाबरायचं काय काम आहे? असं आम्हाला तुम्ही खुलं आव्हान द्या ना, तू उभा राहा vaibhav patil 2019ला, बघू तुझ्यात हिंमत आहे का, तुझ्यात कर्तृत्व आहे का, तुला करायचं आहे का, उभा असं म्हणा. नाव तर घ्यायचं नाही, खुलं तर बोलायचं नाही आणि उगाच कुठंतरी कशावर तर टीका करायची. परवा ते कारव्यामध्ये काय तर कार्यक्रम झाला, त्या कार्यालयामध्ये पाणी काय भूमिपूजन वगैरे होतं, पाणी लाईन्स कुठल्या त्या टेंभूच्या त्या भागातून जात आहेत, त्याच्यामध्ये एक मंडन कहाणी काय तर सांगण्यात आली की कुठे आटपाडी तालुक्यात ते समीर तांबोळी म्हणून त्यांच्यावर आता PA म्हणून त्यांचं काम करतो. तो पूर्वी आमच्याबरोबर होता, आमचा कार्यकर्ता म्हणून काम करत होता तो 2014 निवडणुकीत. तो कुठेतरी आटपाडी तालुक्यात आम्ही त्याला पाठवलं, गेला तिथं काय त्याला शेतकरी का भेटले, ते काय तर म्हणले वाटतं की कुणाच्या बाजून आलाय, तो म्हणला ह्यांच्या बाजून आलोय, तर नाही नाही म्हणला त्यांना त्यांच्या बाजून जा, अनिल भाऊ आमदार झाले पाहिजे, त्याशिवाय आम्हाला पाणी मिळणार नाही वगैरे वगैरे काय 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 सांगितलं. मग ते शेतकऱ्यांनी फोन लावून द्यायला सांगितलं, ह्यांनी फोन लावला, बरंच बरंच काय काय झालं. आणि मग मी म्हणलं की हो मी निवडून आणणार अनिल भाऊंना आणि अनिल भाऊ आमदार होणार वगैरे वगैरे म्हणलं मी, आणि अनिल भाऊ निवडून आले. फक्त मी काय म्हणलं, समीर तू एक मत मला दे, असं काय तर ते मंडन कहाणी काय तर ती झाली. पण परवा एका लग्न समारंभामध्ये मला तो समीर भेटला. म्हणलं समीर भैया, अरे कुठं हा प्रसंग घडला बाळा, कोण शेतकरी होते, मला जरा त्यांना एक जाऊन भेटायचं आहे, माझी भेट घालून द्या त्या लोकांची, मला बघू देत ना. असे किती असे लोक आहेत की त्यांच्यापर्यंत आता तर पाणी पोचलंय का नाही, आता तरी त्यांना वाटतंय का नाही, मला जरा भेटायचं आहे. आज आता 15 दिवस ह्या प्रसंग झाले, मला म्हटलं तर जरूर तुम्हाला फोन करून मी सांगतो आणि त्या लोकांची तुमची भेट घालवतो. आता सुद्धा ते कोणते विट्यातला तो जाधव म्हणून मुलगा आहे, सिद्धू जाधव त्याचं नाव, त्याचं घर कुठं आहे हे त्यांनी ब्लाइंडली जाऊन मला दाखवावं. त्यांनी एकट्याने जावं सुहास बाबरांनी विट्यामध्ये त्या सिद्धूचं घर कुठं आहे त्या घरी जावं, तुम्हाला माहीत नाही आहे काय परिस्थिती आहे. तो रस्ता नगरपालिकेच्या ताब्यात नव्हता. जे ते लाईटच्या विषयात संदर्भात काहीतरी आम्ही कोणाच ते पोल टाकला नाही, टाकलेला पोल काढला वगैरे काहीतरी ते बोलले. तर तो सिद्धू जाधव कार्यकर्ता, तो 2000 म्हणजे सुरुवातीपासून ते त्यांचा फॉलोअर आहे, त्यांच्याबरोबर तो काम करतो. तो काम करतोय. मधल्या काळामध्ये माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याच्या आधी एकदा दोनदा तो येऊन मला भेटला, दादा मला आता तुमच्यावर काम करायचं आहे, मला तुमच्यावर राहायचं आहे, माझे काही प्रश्न आहेत, आमच्या तिथला रस्त्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे, की तुम्ही सोडवावे, तुम्ही त्यात मदत करावी. ठीक आहे म्हटलं. माझ्या वाढदिवसाला फोटो आहेत त्याचे, तो आला आहे, शुभेच्छा दिल्या आहेत, माझ्याबरोबर संपर्कात आहे. त्याने विनंती केली की माझ्या घरापर्यंत एक लाईटचं डाम टाका. आम्ही टेंडर मंजूर केलं, वर्क ऑर्डर दिली, लाईटचं डामाचं काम चालू झालं. त्याचवेळी तोच सिद्धू एका कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्या हजर राहिला. हजर राहिला, मला समजलं, मी त्याला फोन केला, त्याचं रेकॉर्डिंग पण त्याच्याकडे असेल. मी त्याला एवढंच म्हणलं, अरे असा कसला स्वाभिमान तुझ्याकडे, एका बाजूला तू सुहास बाबरशी बोललेलं रेकॉर्डिंग मला दाखवत असशील, तो तुला बोलवतोय भेटायला तरी तू जात नसशील असं मला तू सांगतोयस इथं, आणि दुसऱ्या बाजूला 2 दिवसांनी तू तिकडे जातोयस. तो आम्हाला पण फसू नको, त्यांना पण फसू नको ना, ट्रान्सपरंट राहा ना. शेवटी एखादा राजकीय नेता एखादं काम करत असतो कार्यकर्त्याचं, त्याचं त्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो की तो त्याचा फॉलोअर राहावा, तो त्याच्यावर राहावा, आणि एवढी अपेक्षा न ठेवता काम म्हणजे माझ्यामते मग तो देवच पाहिजे की नाही, म्हणजे बिना अपेक्षेचं काम करणार. तुम्ही सुद्धा एखाद्याचं काम करता ते तुमच्या मताच्या हिशोबानेच करता ना. मग आम्ही त्याला एवढंच म्हणलं, आणि त्याच्याकडे माझं रेकॉर्डिंग असलं तर ओपनली त्यानं तुम्हा सगळ्या पत्रकारांच्या समोर दाखवावं. आणि त्याला सवय आहे त्या सिद्धूला प्रत्येक फोन रेकॉर्ड करून घ्यायची. माझं पण म्हणलं स्वाभिमान घाण ठेवून करू नको, तुम्हाला पण फसवतोस त्यांना पण फसवतोय, कुठं तरी एका ठिकाणी राहा. तो प्रसंग झाल्यानंतर एक 2 दिवसासाठी स्वच्छ सर्वेक्षणची काय कामं महत्त्वाची होती, त्यामुळे आम्ही तिथलं काम ते तसंच होल्ड केलं होतं. त्यानंतर दुसऱ्या 2 दिवसांना तिथले सगळे शेतकरी आणि त्या सिद्धूचे वडील स्वतः येऊन मला भेटले. त्यांनी मला सांगितलं आमच्या पोराचा स्वभाव असाच आहे, आम्हाला सुद्धा त्याचा प्रचंड त्रास होतोय, आम्ही कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्यापासून तुमच्याबरोबर राहणारे लोक आहे, दादा त्याच्याकडे बघून तुम्ही आमचं कुठलं. मी म्हटलं काका मी काम थांबवलेलं नाही आहे. त्याला कॉन्ट्रॅक्टरला समोर बोलवलं, त्याची त्याची रुजवात घालून दिली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काम करा, काय आपल्याला तिथं अडचण नाही, आणि एकासाठी म्हणून आपल्याला कुठलाही दुसऱ्या लोकांना कसलाही कुठला त्रास होऊन द्यायचा नाही. आणि मला त्या सिद्धूला पण अजून माझं ओपन सांगणं आहे की असं खुन्नस ठेवून जर आम्ही राजकारण करत गेलो असतो तर 1400 मताचं फक्त 1300 1350 मताचं लीड फक्त आम्हाला नगरपालिका निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी vita शहरात होतं. तर आता 5000वरती म्हणजे आम्ही काय असं जादूची कांडी ह्या गावात नाही फिरवलं. राहतं माणसं, काम करणारा माणूस चुकतो, काम करणारा चुकतो, काम करत असताना मागं पुढे होत असेल, परंतु गेलेला तो विश्वास, एखाद्याबद्दल झालेली एखादी गोष्ट जर आपण पुन्हा त्या लोकांना समजून सांगितली, त्यांना पुन्हा आपण व्यवस्थित सांगितलं ना, विश्वास दिला तर लोक बरोबर राहतात. तर मूर्तिमंत उदाहरण म्हणून 2016च्या आपण नगरपालिका निवडणूक बघू शकतो.
इतकं भरघोस आजपर्यंत इतिहासामध्ये इतकं कधीच मेजॉरिटी आणि इतके सगळे नगरसेवक आणि इतकं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आज 4,500-5 हजार मताधिक्याने निवडून येतील. तुम्ही आमदार असताना, तुमच्याकडे सत्ते स्थान असताना, आम्ही बॅकफुटवर असताना, सगळं तुमच्याकडे असताना येतील म्हणजे काय तर लोकांना आमच्याबद्दल वाटतं ना, आम्ही केलेल्या कामाचं काय तर लोकांना वाटत असेल ना. मी उगाच सारखं यायचं दहशत दहशत ह्या विषयावरती बोलायचं अत्यंत चुकीचं आहे आपण. आणि अजून मी तुम्हाला सांगतो की असं जर कोणाला वाटत असेल आमची दहशत आहे, आणि ओपन नागरिकांना मी आव्हान करतो, उगाच स्वतःचंच रेटायचं, स्वतःचंच बरोबर आहे म्हणायचं. मग आता मी लिस्ट वाचून दाखवलं, मी हे लोक का गेले तुमच्यापासून लांब? का सुशांत देवकरांना वाटतं की मी पंचायत समितीमध्ये काम करू नये? कशासाठी ह्या सगळ्या गोष्टी होतात? म्हणजे कुठं तर आत्मपरीक्षण आपण केलं पाहिजे. उगाच बोलाता बात आणि बोलायची कडी कशावरून काहीतरी काढायचं, मी बघतो मी आहे आणि उद्यापासून लक्ष. अरे उद्या कशाला? ओपन आहे ना, लोकशाही आहे ना, तुम्हाला काय थांबवलंय का विट्यात कुठं जायला? उद्यापासून लक्ष घालणार, उद्यापासून लक्ष म्हणजे काय? मला अजूनच ते हिशोबच कळला नाही. उद्यापासून घालणार. अरे उद्या बाळा उजडत नाही रे सोन्या, उद्या आपण कधीच उजडत नाही. तुम्ही जावा, बसा, करा, कुणी अडवलं नाही. आणि लोकांना विश्वास द्यायला जर आपण यश आलं तर लोक आपल्याला प्रतिसाद देतील. मागं नाही का आम्ही म्हणत होतो vita कधीच आमच्यापासून एवढं लांब जाणार नाही, विट्यामध्ये असं कधी होणार नाही. आम्हाला त्या प्रत्यय आला, आमचं थोडंसं जर चुकलं असेल, आम्ही ते चुका कबूल केल्या, मान्य केल्या, बदल केला, पुढे गेलो. लोकांनी आत्मसात केलं. तालुक्यात आता तीच परिस्थिती आहे. काय परिस्थिती आहे आज तालुक्यात? निम्म्या निम्मे ग्रामपंचायती आपल्या बरोबर आहेत. पूर्वी तालुक्यात नव्हतो, तालुक्यात नाही, तालुक्यात नाही, संपर्क नाही, ग्रामीण भागात ह्यांचं हे नाही. आज काय ग्रामीण भागात परिस्थिती आहे? आज आटपाडी तालुक्यामध्ये मस्त वाटतं तुम्हाला सारखं का आटपाडी तालुक्यात जावं लागतंय? रोज सकाळ दुपार संध्याकाळ डोस दिला का आटपाडी तालुक्यात काय काय गरज आहे? तुमचं जर इतकं मोठं नेटवर्क आणि इतकं मोठं काम असेल आणि इतकं सक्षमपणे तुम्ही जर काम करत असला तर मग संपर्क म्हणून जाणं ठीक आहे, पण उगाचच सारखं जाऊन बसणं आणि छोट्या मोठ्या म्हणजे वाढदिवस असेल ठीक आहे, पण तो कार्यकर्ता कसा काही पण बघून आपल्याला गेलं पाहिजे, त्याची सक्षमता काय, ही किरकोळ गोष्टीसाठी तुम्ही इतकं हे करून चालू नका. दुसरा एक विषय त्याच्यामध्ये बोलण्यासारखा आहे की 2014ला पहिल्यांदा आपण भागीनगर तलावामध्ये पाणी आणलं. त्यावेळी बातम्या आहेत आमच्याकडे, त्याची काय आठवण आहे. 2014ला पहिल्यांदा भागीनगर तलावात पाणी आणलं. अनिल भाऊनी स्वतः परवा वज्रधारीला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये क्लिअर सांगितलं की मी एकटा काय या टेंभूचा हे नाही आहे. लोक म्हणत असतील जनक वगैरे वगैरे, ते प्रत्येकाच्या प्रेमापोटी म्हणण्याचा विषय असेल, पण सगळ्यांचं याच्यामध्ये कामाचं श्रेय आहे किंवा सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या परीने तिथं काम केलं. आम्ही सुरुवातीपासूनच आम्ही टेंभूविषयी म्हणतो की आम्ही कधीच कोण त्याचा एकटा श्रेय घेऊ शकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा मी ह्या पत्रकार परिषदेमध्ये नमूद करतो की टेंभूच्या विषयात आत्ता जे काम चालू आहे त्याच्यामध्ये मी माननीय पंतप्रधान महोदय, आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय संजय काका आणि त्याबरोबर ज्यांनी ज्यांनी ह्या प्रश्नाला प्रश्न उठवून हे प्रश्न सोडवण्यासंदर्भात ज्यांनी ज्यांनी काम केलं किंवा ज्यांनी ज्यांनी हा प्रश्न मांडला आणि हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आग्रही भूमिका घेतली, सगळ्यांचा आम्ही याच्यामध्ये धन्यवाद व्यक्त करतो. फक्त कुणी एकट्यानं त्याचं श्रेय घेतलं नाही पाहिजे. आणि दुसरं एक अधोरेखित मी करतो की एकटा कोणी याचा मालक होऊ नये आणि एकट्यानं हे आणले असं कधी ते म्हणू नये. दुसरा एक विषय परवाच्याच एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगितला की जिल्हा परिषद उपाध्यक्षाने सांगितले की आम्ही Sangli ला गेलो होतो आणि Sangli जिल्हा परिषदचे आमचे सदस्य मित्र आम्हाला विचारतात की तुमचे विरोधक आता काय करतायत, त्यांचं काय काम चालू आहे, ते काय करतात. तर त्यांनी त्यांच्या भाषणातच सांगितलं, यांचा कारखाना आहे, सुतगिरण आहे, तिथं शिक्षण संस्था आहे, नगरपालिका उत्कृष्ट चालवते वगैरे वगैरे वगैरे. आणि परत सांगितलं की कारखाना काढलाय. म्हणजे त्यांना सांगायचं होतं की वाटतं काय ते पाणी आलंय, ऊस झालाय म्हणून आम्ही कारखाना काढलाय. पण त्याच्या आधी त्यांना एक एवढी लांबडी लिस्ट वाचायला लागली विकास कामांची, नाही का, हे केलंय, ते केलंय, ते केलंय. आता उलटा प्रश्न, आपण 4.5 वर्षामध्ये काय केलं, त्याचा एक मी तुमच्या माध्यमात विनंती करतोय, आपण 4.5 वर्षात काय काम केलं, आपण स्वतः काय केलं, ह्याच्याविषयी जरा खुलासा करावा आणि आमच्यासारखे अज्ञान जे आम्ही आहोत त्याचा आमच्या ज्ञानामध्ये भर पाडावी असे एक त्यांना खुलं आव्हान करतो. पुन्हा एकदा मी पत्रकार मित्रांचं धन्यवाद मानतो.
निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज़. धन्यवाद.